Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सामाजिक कार्यकर्ते दीपक रहिंज यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा. अरुणोदय गोशाळेत चारा वाटप. अहिल्यानगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते दीपक राहिंज यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शहरात सामाजिक संदेश देत साजरा केला. अरुणोदय गोशाळा येथे गोमातांना चारा वाटप करण्यात आले. तर दीपकजी रहिंज यांनी भविष्यात देखील गोमातेचे संरक्षण त्याचप्रमाणे संगोपन करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच मित्र परिवाराच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवून अनोखा संदेश वाढदिवसाच्या माध्यमातून देण्यात आला. वाढदिवसाला प्रत्येकजण केक कापतो, फटाक्यांची आतिषबाजी करतो, परंतु दीपक राहिंज यांच्या मित्रपरिवाराने शहरात सामाजिकतेचा संदेश देत अनोखे उपक्रम राबवले. त्यांच्या या उपक्रमाप्रसंगी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.